नमस्कार प्रेक्षकांनो, murmbaच्या चौदा एप्रिलच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये इकडे आपल्याला पाहायला मिळेल की अक्षय रमाला म्हणत असतो की रमा, आज तू गाडी चालवायचीस. आणि त्यानंतर अक्षय इकडे ड्रायव्हिंग सीटवर रमाला बसवून देतो आणि इकडे रमा म्हणत असते, पण मी कशी चालवू? त्यानंतर इकडे अक्षय म्हणत असतो, अगं तू कितीतरी वेळा गाडी चालवली होतीस ना. त्यानंतर इकडे रमाला काही कळत नाही आणि रमा गाडी चालू करते, नॉनस्टॉप हॉर्न वाजायला लागतो. त्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेच मनातल्या मनात रमा म्हणायला लागते, आधी तर इकडे माहीने गाडी चालवली असेल, तिला येत असेल गाडी चालवता, पण मला नाही येत. आता मी अक्षयला काय उत्तर देऊ आणि मला तर गाडी चालवता येत नाही. हे जर अक्षयला कळालं तर अक्षयला नक्कीच माझ्यावर संशय येईल की रमा नाही तर दुसरीच कोणीतरी आहे. मला काही करून गाडी चालवावीच लागेल. काय वाटतं मित्रांनो, चालू शकेल का रमा इकडे गाडी? बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. समजेल का अक्षयला रमा आणि माहीमधला फरक, हेही बघणं इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला असेच प्रोमो पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.